मित्रांनो, बिग बॉस फेम सुरज चव्हाण हे सध्या महाराष्ट्रभर सर्वत्र गाजत आहेत. अगदी काही दिवसापूर्वी त्यांची बिग बॉसमध्ये एंट्री झाली होती आणि त्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राने त्यांचं चरित्र पाहिलं, त्यांचं व्यक्तिमत्व पाहिलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामधून त्यांच्यावर प्रेम केलं गेलं किंवा त्यांचे सोशल मीडियावर त्यांचं समर्थन केलं गेलं किंवा त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवण्यात आली. मित्रांनो, याच सूरज चव्हाणची आता एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे, ती ऐका पुढील प्रमाणे.
हॅलो. हो.
हा सूरज, मी पूनम बोलते पुण्यावरून.
हा.
ते गावी माझं सांगोला माहितीये का, सांगोला?
हो.
सांगोल्याला ओपनिंग होतं.
कधी?
आत्ता 12 तारखेला.
कशाचं?
शूजचं शॉप आहे, त्याचं ओपनिंग होतं.
कशाचं?
Shoes, shoes, boot.
बूट वर.
हा.
लय लांब होतंय की.
आता सध्या कुठे राहतो तू?
बारामती.
मग सांगोला जवळ तर आहे, 1.5 तास लागतं फक्त.
आता बघा लांब आहे तर.
तरी म्हणजे तू कशावर येशील, म्हणजे बसने या टू व्हीलर या फोर व्हीलर?
आता ते तुमचंच बघायला लागतं की मॅडम.
म्हणजे तुम्ही जर स्वतः करून आले तर आम्ही डिझेलचे पैसे देणारच आहे ना.
हा.
हा, मग ते म्हणते मी.
बघायला लागून मला इथून किती बोलते.
हा बरं, आणि त्याचं फीजचं काय करणार? फीज किती घेणार काय सांगू शकता का तुम्ही?
तुमचं सांगा आधी.
तुमचं असेल ना फीज, तुम्ही एवढं घेऊ शकतो, तिथून पुढं मग आम्ही बोलू ना असं.
नाही, तुमचं बोला आधी, मग कसं आहे मी बोलल्या परत तुम्ही गप बस मग तसलं.
नाही ना, गप नाही बसणार, मला करायचंय तुमच्याकडून ओपनिंग. मी तुमचा म्हणून तर कशाला कॉल केला बरं. मी तुम्हाला पाठीमागच्या 2-3 दिवसापासून कॉल करते, तुम्ही कॉल रिसिव्हच नाही करत.
नाही होत. फोन मी नाही उचलत.
हा का?
हा.
बरं सांगा ना फीजचं.
तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा ना, मला तुमचं नाही सांगता येणार. म्हणजे तुम्ही किती घेता असं काहीतरी असेल ना, पहिलं घेतलं असेल ना कुणाकडून?
आता ती लांब आहे ना.
लांबचा येण्या जाण्याचा तर खर्च आम्हीच देतो ना.
मी तीच घेतो, पण आता तुम्ही म्हणताय म्हणल्यावर 20 करीन कमी.
20 खूप होतंय हो.
बघा की आता लांब आहे हो मॅडम.
पण तुम्ही येण्या जाण्याचा खर्च आमच्याकडे, एक तर मी लोन काढून दुकान टाकले.
आता बघा ना, तुम्हीच बघा.
किती किलोमीटर पडतंय अंदाजे बारामती ते सांगोला?
मला बघायला लागल ना आधी.
पण कसं म्हणजे मला फीस तरी सांगा ना, आपण याय जायचं काहीतरी ऍडजस्टमेंट करून घेऊ.
आधी हे बघू द्या, मग मी सांगेन तुम्हाला हे किती बोलतय.
किती 90 किलोमीटर भरतंय बघा बारामती ते सांगोला.
माझ्या मित्राला बघ इथलं द्या मग.
नाही, मॅप आहे ना माझ्याकडे, त्यामुळे सांगते मी. बरं, फीचं करा, फीचं.
हम्म?
आपण जायचं तर आणायचं तुम्हाला आमची गाडी असेल किंवा तुम्ही जर आले तर आम्ही डिझेल देऊ ना.
मग तुम्ही सांगा आता किती.
मी ना 10 ते 11 हजार देऊ शकते. तुम्हाला काय वाटतं?
सांगोला इथून किती लांब आहे?
बाई, एक दीड तास लागतो, जास्त पण नाही ना.
हा मग तुम्हाला किती किती लांब आहे?
सांगोला असून की बघा 300-400 किलोमीटर.
हा?
300-400 किलोमीटर.
300-400 लय लांब आहे.
अहो, लांब कस काय होईल? पुन्हा ते सांगोला 250 किलोमीटर आहे.
250 आपल्या इकडं 100 किलोमीटर.
आमच्या इकडे 100 किलोमीटर.
हा, मग मी सांगते काय नाही तुम्हाला, 90 ते 100 किलोमीटर पडतंय.
350-400 मग. हॅलो.
350 म्हणतोय ह्यो.
मग काय पुण्यापासून 250, त्याला 100.
काही सांगते.
काय काय गलत सांग.
त्यांना 250 पडतोय आणि आपल्याला किती पुन्हा पडतोय?
हा.
100 पडतोय का नाही?
हा.
मग 250 आणि 100 किती झालं? 350 झालं ना.
अहो, 100 ते 100 किलोमीटर पडतंय बारामती. मी आता पुण्यावरून येताना बारामतीवरूनच येते ना.
अच्छा. हॅलो.
हा.
हॅलो. आता काय करायचं तुम्ही सांगा.
तुम्ही फीच बोला, आपण पेट्रोलचे तर पैसे देणारच आहोत ना. काय रे, तुम्ही 250-300 सांगताय, जणू काय सांगोला ते मुंबईला जायचंय.
नाही हो, आता ती सांगितलं तुम्हाला त्यांनी.
ते तुम्हाला पण येड्यात काढायला लागलेत बघा. मी सांगते तुम्हाला, कारण मी बारामतीवरूनच पुण्याला येते.
तुम्ही येता हो पण आता
तर आपलं फीजचं सांगा, मग आपण ह्याचं किलोमीटरचं बघू मग.
तीच आता तुम्ही म्हणताय म्हणल्यावर.
तुम्हाला वेळ आहे का 12 तारखेला?
सांगोल्याला जायचंय आपल्याला. ओपनिंग आहे. Shoes boot.
Shoe smart.
हो.
कधी ओपनिंग?
कधी?
12 तारखेला.
12 तारखे.
आज किती तारीख आहे? चालतंय ना?
हा.
नाही, 6 आहे आज. अजून 6 दिवस आहेत.
आज 6 दिवस का?
वेळ आहे का तुम्हाला 12 तारखेला?
त्याला काय मला टायमिंग नसतं, पण आता तुमच्यासाठी यायला लागलं आम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे. मला फीजचं सांगा ना कन्फर्म.
काय सांग आता पणला सांगितलं की.
बघा, एकदा 30 म्हणताय, एकदा 20 म्हणताय, परत 15 म्हणताय.
आता कमी केलं की मॅडम, 20 पासून किती कमी करावं आम्ही, तुम्ही सांग.
गरीबाला आम्हाला पण ओळखा जरा.
नाही हो. तुम्हाला लागलंय की.
आम्ही पण अहो शुष्ट पैसे टाकतोय म्हणल्यानंतर आम्हाला पण थोडस सपोर्ट करा तुमचा. तुम्ही फेमस आहे म्हणून आम्ही कॉल केलाय.
अहो मॅडम, तुम्हाला सपोर्ट आहे माझा, कधी बी सपोर्ट आहे. बस का.
मग आल्यानंतर काय रील्स वगैरे बनवू शकतो ना, म्हणजे प्रमोशन करण्यासाठी? का नाही, फक्त ओपनिंग करून जाणार?
काय बनवायचं तुमचं?
रील्स म्हणजे दुकानाचं वगैरे थोडंसं तुमच्या आयडीला मेन्शन करू शकता ना.
हम्म.
तुमच्या इंस्टाग्रामची आयडी आहे ना, त्याच्यावरती टाकू शकता ना व्हिडिओ.
टाकणार ना मग.
हो हो. किती टाकचाल तरी? एक दोन?
हा, एक दोन वय, हा चालतंय, एक दोन टाकीन मग.
जास्त नाही टाकू शकत?
जास्त कसं टाकणार ना हो मॅडम, तुम्ही सांगा आता. दोन टाकू शकतोय मी तुमच्या ओपन ते दुकानाचं.
का बर? हा, म्हणजे प्रमोशन थोडक्यात ना.
हा.
ठीक आहे ठीक आहे.
बघा आता तुम्ही.
किलोमीटर तुम्ही पण काढा कोणाला तरी विचारून.
हम्म.
आणि मग मी पण काढते. आणि किलोमीटरचं काय, आपण काय पेट्रोलचे पैसे आम्हीच देणार आहे, म्हणजे येण्या जाण्याचा खर्च असतो आमच्याकडे ना.
हो.
आणि आता फक्त ओपनिंगची फीस तुमची,
हो.
त्याचं 15 म्हणताय ना तुम्ही?
हो.
आणि दोन व्हिडिओ तुमच्या आयडीला पोस्ट करणार.
हम्म. तुमच्या दुकानाचं.
हा, आमच्या शॉपचं. बरं ठीक आहे, मी डिस्कस करते, म्हणजे विचारते आता सगळ्यांना व्यवस्थित आणि मग तुम्हाला कन्फर्म कॉल करून सांगते. की पण
तुम्ही बी करा. आणि तुम्हाला मी कधी बघितलंय का तुम्ही कॉल केलाय मला, म्हणजे कोणाकोण घेऊन नंबर?
हा,
नंबर कोणाकोण घेतला माझा तुम्ही?
आता नंबर राव तुमचं सगळ्यांकडे आहेत, असं कसं काय म्हणताय तुम्ही?
नाही हो, सगळ्यांकडे कशाला, मी कशाला पांगू.
हा,
मी नाही पांगवत नंबर माझा.
अहो तुमचे जे म्हणजे रील स्टार आहेत ना भरपूर, त्यांच्याकडूनच घेतला.
अ,
मला तुमच्याकडून ओपनिंग करायचं होतं, मग मी मागितल्यानंतर त्यांनी दिला. ठीक आहे म्हणजे ओपनिंगसाठी. त्यांना पण वाटतं तुम्हाला सपोर्ट करावा.
चाल- करा ना मॅडम, तुम्ही सपोर्ट केल्यावर आम्ही तुमच्या दुकानाचं सारखं बनवत आहे ना.
हा का? किती आता वेळ थांबणार?
हो.
15 मिनिट, अर्धा तास काय?
लय तास कशाला थांबवताय?
मग
एक किलो दोन किलो बनवलं की लगेच निघतो ना आम्ही.
मग ओपनिंग नाही करणार तुम्ही?
मग ओपनिंग करूनच की दोन हिरो बनवायचं निघायचं.
हो हो, ठीक आहे. जेवणाचं काय तुम्हाला खर्च द्यावा लागेल ना आम्हाला?
मग का द्यायला लागेल ना मॅडम, काय आम्ही काय आता.
आता दीड तास यायला लागतो, मग जेवण ठीक आहे ना, नाश्ता पाणी देऊ शकतो आम्ही.
नाश्ता पाणी बघा तुम्हीच आता, तुम्हीच बघा.
नाही, तुम्ही सांगा, जेवण पाणी द्यायचं असेल तर देतो, काय प्रॉब्लेम नाही.
आता तुम्ही सांगा ना, इतक्या लांबून येतोय आम्ही. आता तुम्ही,
बघा किती वेळ झालं तुम्ही इतक्या लांबून लांबून बोलताय, इथून बारामती ते.
अहो लांबच आहे मॅडम, खोटं बोलत नाही, लय लांब आहे ती. सांगोला ना.
हा,
ती कुठं येत सांगोला? कुठं?
पंढरपूर जवळ आहे हो. पंढरपूरच्या पण अलीकडे ह्या साईडला वेळापूर पासून मधून शॉर्टकट जायला लागतं.
पंढरपूरला? पंढरपूरला आल तुम्ही एकदा.
आ, आलते का?
ते आमचा पिक्चर होता ना मुसंडी.
हा का?
तुम्ही पिक्चर मध्ये पण काम केलंय का?
मला किती. अहो तुम्ही युट्यूबला टाका फक्त मुसंडी, त्याच्यात बघा टेलर आपला.
आयला लयच फेमस झाले मग म्हणायचं.
अहो, आपलं असं एक गाव नाही तिथं सूरज चव्हाणचं गोलीगत नाव.
हा, एकदा बोलून दाखवा आम्हाला पण गोलीगत. तिथं तुम्ही लय फेमस आहे आमच्या गावामध्ये, माहितीये का?
हं?
तुम्ही लय फेमस आहे आमच्या गावामध्ये, गोलीगत गोलीगत नावाने ओळखतात तुम्हाला.
अहो आपलं पॅटर्नच गोलीगत आहे म्हणलं, चर्चेच होणारच ना.
हा, आता कसे डायलॉग बोलले बर. पिक्चर मध्ये किती काम केलंय? थोडं की जास्त पूर्ण केलंय?
अहो पिक्चरच माझा आहे शेवटपर्यंत.
काय सांगता, हिरो होते काय तुम्ही?
नाही, आपलं मित्र हिरोचा मित्र जिगरी जान शान कारीज.
अरे काय म्हणले?
जान शान कारीज मित्रच.
अरे बाप रे बाप.
मग काय?
भारी भारी फेमस झाले म्हणायचं.
हॅलो. अहो तुम्ही युट्यूबला काही टाका माझं नाव, बघा किती दहशत आहे आपले नावाची.
तुम्ही युट्यूब चालू केले काय?
युट्यूबला मी आता टाकणार नाही, मी चालू केलं, एक टाकलंय फक्त बोला.
टाकलाय वे.
आता करणार नाही चालू. सपोर्ट नसतो मॅडम, सपोर्ट असल्यावर आपण लय मोठा झालो.
अहो कसला सपोर्ट पाहिजे, एवढे फॅन लोक आहेत तुम्हाला, एवढी लाईक करते आणि सपोर्ट लोकांचा आहे तुम्हाला, दुसऱ्यांचा घेऊन काय करायचंय?
ऐका की मॅडम, आपण दुसऱ्याच्या जीवावर नाही, आपल्याला स्वतःच म्हणजे तुम्हाला तर माहिती, आपल्याला एक माणूस असा पाहिजे की तिने आता मी शुभमंगल करणार नाही, माझी बायको आली ना
हा. हा का? हा.
चांगली शिकलेली, तर तिने अख्खं मॅनेज केलं पाहिजे माझं इंस्टाग्राम परत फेसबुक युट्यूब, अशी म्हणजे जोडीदार भेटली ना करून टाकणार नाही आपण डायरेक्ट.
हा. मग तुम्हाला मॅनेज नाही करता येत का?
मला कसं येतं मॅडम, मला वाचायला येत नाही.
असं आहे वे.
मी आपला माझा स्वभाव असा आहे, साधा सिंपल.
हा, व्हिडिओ मधून दिसतो तुमचा सिंपल स्वभाव.
नाही हो, मी कसं येले चाले का करतो लोकांना हसवायसाठी. मला असं नाही की मी असं का बॉम्ब बोलतो तसलं काय नाही, मी फक्त लोकांना हसवायसाठी पोट धरून तसं करतो, नाही तर मला गरज नाही करायचं.
पण हे चांगलं काम करताय ना तुम्ही.
नाही हो, तुम्हाला लॉयर बोलतोय, खरं खरं बोलतोय मी, असं खोटं नाही कधी बोल.
पण हे चांगलं काम आहे लोकांना हसवणं.
मग तीच की नाराजपणा दूर करतोय, तीच किती भारी आहे लोकांचं मी.
हो, आणि आजची लोक लय नाराज असतात गावाकडचे खास करून.
हो.
तुम्ही काय शेती करता की नाही का फक्त व्हिडिओ वगैरे?
मॅडम आम्हाला शेती नाही, एकोणता एकच आहे, मम्मी पप्पा नाही, बहिणी पाच आहेत पण ती त्यांच्या गावाला. आता सांगा मी कसं, मला पोटा पाण्याला लागतं का नाही तुम्हीच बघा. आता मी आमची देवी आहे मरे माता, तिथंच मी जगतो कसं तरी निवड नारळ खाऊन.
हा.
कधीही आमच्या इथं तुम्हाला खोटं वाटत असेल ना, लोकांना वाटतं एवढं मोठा झाला, तसं काय नाही. मी किती मोठा झालो ना, डागात नसणार पाय जमिनीवर असणार, ध्यानात ठेवा. आपण साधा सिंपल.
मग आता स्वयंपाक करायला कोण असतं?
काय आता करून खातोय.
आणि बहिणीजवळ राहत होते ना स्टार्टिंगला तुम्ही?
राहत होतो पण आता नको म्हणलं बहिणीला जात द्यायला. तिथं खाल्लं की तिथं सासला तोंड वाकलं करायचं म्हणल्यावर नको ते.
असं झालंय का? मला तुमचं मेन गाव सांगा ना, का मेन बारामतीच आहे?
मेन बारामती नाही,
मग?
जेजुरीच्या इथं मोरगाव तिथं.
अरे मोरगाव मधले का तुम्ही?
तुम्ही जेजुरीत आला ना तिथं आल्यावर मग तिथून तर लय जवळ घर आहे आमचं.
हा. हम्म हम्म. आता काय भेट जर कन्फर्म झालं तर भेट होईलच, नाहीतर कधीतरी भेट घेऊ आपण. कॉल तेवढे उचला पण.
कधी आलत का इकडे आमच्या इकडे तुम्ही?
मोरगाववरनच I think जात ना गावाला पंढरपूरला?
हो.
ते नीरा वगैरे फलटण.
हो.
बरोबर का?
हो हो, माहिती.
हा.
नीराला बी गेलाय होय मग नीरा रोज जातो ना सरळ असा.
हा.
हॅलो.
नीरा रोड असतो ना.
तुमच्याकडे पोरी असली सांगा ना ह्याचं लग्न करायला.
नाही ना, आमच्याकडे पोरी कुठल्या बरं.
असते ना पंढरपूरला भरपूर भेटतात.
बरं जाऊ द्या, द्या त्यांच्याकडे, मला फायनल करू द्या.
हॅलो.
हा बरं ठीक आहे, मी करते तुम्हाला कॉल करते.
हा चालतंय, करा मॅडम कॉल.
हो हो, फोन उचला तेवढा.
हा हा, मेसेज करतो बघा व्हॉट्सअपला.
हो. हो हो, चालेल चालेल. अरे बाप रे बाप. ते <laughs> मी ह्याच्या अगोदर खूप प्रँक करण्याचा प्रयत्न करत होते, पण तो कॉलच रिसिव्ह नव्हता करत. आणि आता कुठेतरी मित्रांसोबत बसलाय. आणि तुम्ही पण बघितला असेल तो किती म्हणजे म्हणजे किती असा गरिबातून वर आलेला आणि सगळ्यांनीच त्याचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. आणि अक्षरशः तो आता पहिला बहिणीजवळ राहत होता, आता राहत नाहीये. कुठं मंदिर आहे कुठं काय त्याच्यावरतीच खातोय, हे तर तुम्ही ऐकलेलंच आहे. आणि तो किती प्रामाणिकपणे माणूस आहे, त्याला जर खूप जण एडत करतात आणि त्याला किलोमीटर असं गाव वगैरे अजून काय माहित नाहीये, तर तो दुसऱ्याला विचारतो तर तर दुसरे त्याला वेड्यात काढत होते. तर खरंच मला एक असं वाटतं की प्रँक कॉल केलाय, पण एकीकडनं असं वाटतं की मी उगाच केला प्रँक कॉल आता असं वाटतंय, कारण त्या भावना दुखावल्यासारख्या झाल्या. कारण तो पण बोलतोय की मी एकटा करून खातोय.